श्रीराम. श्री चैतन्यगीता अध्याय सहावा, भगवंताच्या विस्मृतीचा. मी देह आहे ही भावना होण्यास भगवंताचे विस्मरण कारण झाले. त्याच्या विस्मरणाने जीवाला दुःख, भय, चिंता, काळजी, संकुचितपणा व असमाधान भोगावे लागले. दुःखाचे मूळ कारण स्मरणातून गेला रघुनंदन. रोगाचे मूळ पाहिल्याविन औषध न घ्यावे आपण. सर्व दुःखांचे मूळ भगवंतापासून झालो दूर. रामा वाचून प्रपंचात नाही सुख, कारण तेच मूर्तिमंत आहे दुःख. कोळशाने हात काळा झाला, त्याने दुःखी कष्टी झाला. ज्याचा जो धर्म तो त्याने पाळला, आपण मात्र नाही ओळखला. तैसा प्रपंच दुःखाचा झाला, भगवंता वाचून वाया गेला. देहाचे सुखदुःखाचे कारण एक परमात्म्याचे विस्मरण. जगातील ऐश्वर्य मानाची प्राप्ती रामरायाविन समाधानाला न देती. जगती जे जे वैभव ते ते आले हाती, वाया सर्व जाते हाती न येता रघुपती. बी एकच पेरले त्याला आली झाड फांदी फुले फळे. एकच बीज खरे विस्ताराने ते वाढले त्वरे. तैसी झाली आपली गती हेच प्रचितीला येती. परमात्म्याचे विस्मरण हेच बीज जाणावे मूळ कारण. काळजी चिंता अहंकार भीती तळमळ फार हा झाला त्याचाच विस्तार. तात्पर्य कडू बी पेरले त्याचे गोड फळ नाही आले. परमात्म्याचे विस्मरण याहून दुजे न कडवट जाण. काळजी आणि भीती भगवंताच्या विस्मृतीत जन्मती. अंकित विषयाचा झाला परमात्मा बाजूला सारला. म्हणून प्रपंचातील लाभ आणि हानी परमात्म्याला दूरच करतील दोन्ही. व्यवहार दक्षता सद्वासना सदाचरण लौकिक संतती संपत्ती शास्त्रांचे मनन सर्व काही रामाविन वाटे शून्य. खरे सुख भगवंतापायी जे विषयभोगाने मिळाले नाही. झाल्याशिवाय भगवंताचे विस्मरण करता न ये विषयाचे चिंतन. संतती संपत्ती लौकिकाची प्राप्ती सर्व वैभव जरी आले हाती तरी रामाविन आहे फजिती. म्हणून अखंड असावे भगवंताचे स्मरण तोच करील दुःखाचे कारण. अध्याय सहावा समाप्तम. जय जय रघुवीर समर्थ.